पुण्याजवळील चाकणमध्ये वाहतुकीची समस्या उग्र रूप धारण करत आहे. आता तर चाकण गावाच्या आसपासच्या गावांना याचा अधिक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे या गावातील ग्रामपंचायतींनी आता बैठका घेऊन यावर प्रशासनाला तोडगा काढण्याचं आवाहन केलंय. जर वाहतुकीची समस्या 9 ऑगस्टपर्यंत सुटली नाही तर चाकणमधील कंपन्या बंद करू आणि आंदोलन करू असा देखील इशारा देण्यात आलाय. चाकण गावातला चौकच नव्हे तर इथे संपूर्ण चाकण गाव आणि MIDCत गेल्या काही वर्षापासून वाहतुकीची मोठी समस्या निर्माण झाली आहे आणि इथल्या नागरिकांची डोकेदुखी बनली आहे. या चौकातून जाणाऱ्या वाहनांना या वाटेतून मार्ग काढण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागतोय. आजूबाजूच्या ज्या काही कंपन्या आहेत चाकणमध्ये, तिथे कामगार हे वेळेत पोहोचत नाहीत अशी इथल्या कंपन्यांमधील मालकांची देखील तक्रार आहे.
सर, आम्ही कंपनीत येताना 7:20 पासून आमचा पिकअपचा पॉईंट आहे, पण आम्हाला कंपनीत यायला 8, कधी 9, म्हणजे 9. आमची शिफ्ट चालू होते 8 वाजता, पण आम्ही कंपनीत 9 वाजता पोहोचतो. यामुळे आणि 5चा जरी आउटचा टाइम असला तर घरी जायला आम्हाला 8 ते 9 वाजतात. एवढा मोठा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे.
फास्ट ड्रायव्हिंग करण्याचा प्रयत्न करतो, कट मारण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये जे काही छोटे मोठे किंवा मायनर किंवा मेजर अशा टाईपचे ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस असतात आणि हे होऊ नये, कारण प्रत्येक जण दिवस निघाल्यानंतर आपल्याला वेळेत जायचं असतं, त्यासाठी कंपनीसाठी तो येत असतो. त्याला जर काही इजा झाली तर त्याला जबाबदार कोण? आणि ही होऊ नये हे सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून मला असं वाटतं की हा रोडचा प्रश्न, ट्रॅफिकचा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे.